आता पत्रकार आलेले.
हे बकेट खाली म्हणा आता, हा इथं बघ.
हे बघा, हे असं काम आहे. हे भरायचं काम आहे असं.
हा पटकन
हे तो
टाकले साहेब, बघा हे.
हे खड्डे भरायचं काम बघा, हे असं झालं. याच्यावरून याच्यावरून जर गरीब जनता सरकली तर दवाखान्याचा खर्च कोणी करायचा?
एवढले मुरुम गाडी सडकून जर पडली मग
हे मोकळं आहे सगळं.
मोकळ्या इथे जम तर झालं पाहिजे साहेब हे. हा? आणि तू कुणी भरायला सांगितलं हे आम्हाला कळायला पण पाहिजे ना.
हे बघा रस्ता, बघा रस्ता फोडून दिला त्यांनीच दिलाय.
एवढल्या मोठ्याला खड्डे घेतले, एखाद्या म- म्हातारा माणूस आलं, साईडने बिडने पडलं, त्याच्यात तर कोण जबाबदार असणार त्याला?
एवढे मोठे खड्डे करून ठेवले, त्यांच्या मशीननी फोडले आणि हे चुना लावायचं काम आहे.
हो, ड्रायव्हरला बोला कोण.
तुम्ही आता जुन्नर पासून आले, कुठं तुम्हाला रोलर दिसलाय?
आणि एकाच जागी नाही, सात आठ जागी केलेले आहे. एका जागी नाही केले, चार पाच जागी केले जुन्नर पासून हापूस पर्यंत.
हे अमरापूर पशी पण असंच केलंय. आमची जनता हे जवळ वर्ष झाले खड्ड्यांनी चालले. पाऊस झाल्यानंतर पाणी साचतं, पाणी साचल्यानंतर यांनी हे असे जर खड्डे ट- केले आणि याच्यात जर जनता पडली तर काय करायचं?
आणि आता शाळा सुरू होणार आहे, आता शाळा सुरू होणार आहे.
रात्री दोघ जण ना, दोघांना ऍडमिट केलं इथून रात्री ना.
नाही नाही, रस्ता हा मंजूर झालेला आहे. त्यांनी कोण अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील, नाही नाही, रस्ता व्हायला पाहिजे.
करा नाहीतर करू नका, नाहीतर करू नका रस्ता. हा हा
पण आता हे काय चाललंय त्यांचं? चुना लावायची काम
आता एक तर
दाखवा तुम्ही, हे
चालली
शाळा सुरू होणार आहे,
दाखवा,
मग
बरोबर आहे का नाही?
हे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा. हे काय बघा, हे ढिगल बघा. रात्री एवढे ढिगल होते, रात्री असे ढिगल होते, मोठे मोठे ढिगल होते.
कोण आहे इथं अधिकारी?
हा तो म्हणतो आमचं नावच नाही.
इथं सांगत नाही ते कोणी अधिकारी.
कोण आहे सुपरवायझर? कोण आहे?
ए सुपरवायझर इकडे.
कोणाचं मशीन आहे?
ओ मामा, ओ इकडे या.
त्याला बोल इकडे. ए मामा इकडे.
आता तो तेच संग बोलतो.
इथं आमच्या इथं वाघाची भीती असल्यामुळं लोक फास्ट मध्ये जातात. आपल्या जर हे फास्ट मध्ये जर एखादं घसरलं,
कशाने खाली केले?
हे कशाला करायचं?
अहो पहिलं
काय करायचं
यांनी काय केलं?
सपाट करायचं, पहिला रस्ता चांगला
हे? नको.
अहो, हे माणसाने टाकले का मशीननी टाकलं?
होता,
नाही नाही
नाही, मशीन टाकले, मशीन मशीन टाकले. एक तर तुम्ही पहिला रस्ता खोदला
पहिला चांगला रस्ता खोदलाय,
आणि परत हे टाकले मोठे मोठे दगड
यांनी
इथं खड्डा करून ठेवलाय.
हा
मधी मध्ये डंपरनी खाली केलं.
खाली केले का रात्री केले?
एक मिनिट ऐका ना.
हे हाताने जिथं खड्डा आहे त्या ठिकाणी टाकायला पाहिजे, मुरुम टाकून रोलर करून रोलिंग केलं पाहिजे.
आणि दाबा नको का? दाबा नको का? दाबा पाहिजे का नाही?
नाही नाही
मग
मोटरसायकल पडत पडत असेल.
दुसरी गोष्ट, यांनी रात्रीचे जे ढिगल ठेवले होते ते ढिगल अशा जाग्या होते.
दोन दोघांचे ऍक्सिडेंट झाले तिथं.
यांनी सकाळी जेसीबीनी पांगवलं, पण त्याच्या मागे रोलर वगैरे काहीच नाही.
नशिबाने ना किरकोळ किरकोळ घसरलेत, कुठे बातमी गेली नाही.
कामगार आहे ना, कामगारला काय माहिती.
ओ इकडं या, या इकडं, आता या इकडं.
पण आता कामगारांनी सांगायला पाहिजे ना कुठं कामाला आहे आपण.
कोण कॉन्ट्रॅक्टर आहे?
तीन तास भांडतोय मी.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
काम कोणाचं आहे तुमचं काय?
पीडब्ल्यूचं काम आहे, काम कुठलं आहे?
बरं,
आम्हाला पीडब्ल्यूडीने ऑर्डर दिलेली.
थांबा थांबा, त्यांच्याशी बोलतो.
एक मिनिट, पीडब्ल्यूडीने
कोणी कोणी?
अंगाला हात नका लावू.
सांगितलेलं आहे आम्हाला, बरोबर.
सरांशी बोल.
त्यांनी आम्हाला जे सांगितलंय, रावसाहेब आहेत पुतळे, रावसाहेबांनी सांगितलं हे जे खड्डे पडले तात्पुरते, हे तात्पुरते प्रोव्हिजन आहे, हे काय रस्त्याचं काम करत नाही आपण. त्यांनी आम्हाला सांगितलं की जीएसबी टाका जेणेकरून पाणी साचणार नाही.
हा.
ओके, आणि ते पाणी निघून जाईल साईडला.
तुम्हाला असं स- टाका सांगितलं का असं?
हो, आणि हो, आता ज्याला जीएसबी म्हणते ती जीएसबी आम्ही टाकलेली आहे.
थांबा थांबा.
आम्हाला जे
जीएसबी आम्हाला माहिती नाही का?
ठीक आहे, माहिती.
तुमचं असेल ते माहिती नाही, पण आम्हाला जे सांगितलं पुतळे
ऐका ना,
तुम्ही सांगा ना कोणत्या
साहेबांनी पुतळे
ऐका ऐका ऐका, त्यांचं म्हणणं एकदा
खड्ड्यामध्ये तुम्ही
साहेबांनी पुतळे साहेबांनी आम्हाला जे सांगितलंय त्या पद्धतीने आम्ही जीएसबी टाकली.
पूर्ण होऊ दे ना भाऊ, ऐका ना प्लीज. हा,
हे तात्पुरती प्रोव्हिजन आहे, हे काय काम नाही आहे किंवा आपण हे रस्त्याचं पूर्ण काम करतोय अशातला प्रकार नाही आहे. पाणी फक्त बाहेर निघण्यासाठी इथं लिटरली दोन ते तीन दिवसापूर्वी गुडघे एवढे खड्डे होते होते होते
होते होते
होतं ना, होतं ना, होतं.
बरोबर. ते खड्डे आम्हाला साहेबांनी सांगितले का ते खड्डे आहेत, ते खड्डे जरा कमी करा, त्याच्या जी एस बी होता जेणेकरून पाणी सर्क्युलेट होईल, पाणी आजूबाजूला निघून जाईल.
आम्ही सांगितलं, आम्ही व्हिडिओ काढला आम्ही.
हे करतोय आपण, हे त्यांच्यासाठीच करतोय.
अहो साहेब ऐका ना,
हे जे चाललंय ते त्यांच्यासाठी चाललंय, त्यांच्यासाठी चाललेलं आहे.
ते
आणि ह्या दुसरी गोष्ट प्रोव्हिजन त्यांनी सांगितलंय त्या पद्धतीने आपण हे काम करतोय.
श्रीकांत
त्यांच्याच काय माझ्याकडे म्हणजे झालेलं आहे बोलणं, त्यांनी सांगितलं.
आता खडी पांगवली कशी
आता आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही जरी ते केलं त्याच्यावर रोलर फिरवणं गरजेचं आहे.
अहो साहेब, अहो
हो हो ठीक आहे,
त्याच्यावरून गाडी
साहेब तुम्ही काय म्हणले,
ऐका ऐका,
स्लिप मारतात.
तुम्ही काय म्हणले
हा
बरोबर. एक मिनिट
रोलर मागून येतोय.
ऐका ना, ऐका ना,
थांबा जरा, एक मिनिट. आपलं काम चालू आहे सोमंतवाडीच्या मागं, तिकडं पण हेच काम चालू आहे.
हा
जसं खड्डे आहे, बॅक फिलिंग
तुम्ही रोलर कधी आणणार आठ दिवसांनी?
ऐका ना, माझं म्हणणं आहे, हा
आहे, फिलिंग होतं, खड्डे भरले जातात. एक मिनिट साहेब, मला कंप्लीट करू द्या, मग तुम्ही बोला.
त्यांचं म्हणणं काय ते काय ऐकून घ्या ना.
बोला बोला.
खड्डे भरले जातात, खड्डे भरल्यानंतर मशीननी रोलिंग लगेच होते, बरोबर. आपल्याकडे एक मशीन अवेलेबल आहे, आपण त्या त्या रोडचे खड्डे भरलेत, रोलिंग तिथं चालू आहे. आता मशीन एम्प्टी होतं, त्या मशीन मी पुढे घेऊन आलो आहे. हे जे आहे हे सगळं G S B P W डीने जे सांगितलं त्या पद्धतीने आपण ते काम करतोय. ओके, त्यांना तुम्हाला जर काय पाहिजे असेल फर्दर इन्फॉर्मेशन किंवा त्याबद्दल काय अजून माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याशी
आमचं म्हणणं असं आहे, याच्यावर तुम्ही रोलर
नाही नाही मग तुम्ही
विचारून घ्या.
फिरवा.
मगाशी का पळून गेले तिकडे वर?
कोण पळून गेले?
अहो साहेब
तुम्ही तिकडे का गेले निघून?
अरे बाबा, माझ्या
तुम्ही हीच माहिती मग
सकाळी, अहो साहेब
फोनला रेंज नाही.
मगाशी पब्लिकला द्यायला पाहिजे
आंबर, अहो
अहो ते
होती.
ऐका ना, ऐका ना,
कर्मचारी ऐका थोडं
पब्लिक होते, तुम्ही इथं पब्लिक होतं, त्या पब्लिकला
थांबा ना संदीप भाऊ, संदीप भाऊ खरं येते, पब्लिक
एक मिनिट, यांना
माहिती द्यायला लागत होती
होतं,
ऐका
मी सांगितलं,
ना.
ना
मी यांना
माणूस पळून गेला,
एवढं काय झालं असतं?
सांगितलं,
साहेब, दुसरी
हा तिकडं फार लांब गेला.
घाबरून गेले
ऐका एक मिनिट,
गोष्ट, याच्यावर रोलर फिरवणं
सांगतो
बोलतो ना मी,
गरजेचं आहे का नाही एवढं
हो
ना त्याचा
सांगा.
हो ऐका ना, बरोबर आहे ना.
नंबर द्या, कोण काउंटर त्याचा नंबर द्या.
मी
त्यांचं म्हणणं तर उद्या.
आम्हाला एकच म्हणायचं, आम्ही सुज्ञ नागरिक आहेत, तुम्ही मशीन घेऊन येता तर मागे रोलर पाहिजे, आम्हाला एवढंच
आलेलं, एक मिनिट थांबा. अहो ठीक आहे, हो
रोड पाहिजे लगेच
म्हणायचंय.
माझा रोलर सोमंतवाडीत
पाहिजे ना.
मग तुम्ही
आहे आपला.
कशाला खोटं बोलता साहेब, कशाला खोटं बोलता
सोमवारी तुम्ही काम बंद ठेवा ना, लगेच पांगू नका.
कशा पांगवता?
तुम्ही? काय म्हणले,
तुम्ही कशाला पांगवताय लगेच?
रोलिंग रोलिंग आपण तुम्ही
कशाला पांगवता? खोटं बोलता साहेब
रोलिंग आलं
दोन
तुम्ही,
पांगू
मिनिटं दोन मिनिटं
ठीक आहे ना, बंद ठेवतो ना
बंद ठेवा तुम्ही.
खोटं बोलता, खोटं कशाला पांगवता?
रोलिंग तुम्ही सुक्या याच्यावर रुलिंग करणार आहे का?
आम्ही, बंद ठेवतोय.
सुकल्यावर रुलिंग करणार आहे का?
कोणतं? अहो साहेब, जीएसबी आहे.
खोटं बोलतात का माणूस?
अहो जीएसबी मग
अहो चुना लावायची कामं चालली
जीएसबी आम्हाला माहित नाही का?
जीएसबी करून
सगळी, चुना लावायची
जीएसबी काय ते?
ऐका, मी सांगतो
कामं.
अहो साहेब जीएसबी आम्हाला माहित नाही का?
हे थोडस वल्ल पाहिजे का नाही?
हा यांनी ना वीस वर्ष इथंच केलंय.
वल्ल पाहिजे का नाही मला एवढं सांगा फक्त. आणि मग सुकल्यानंतर तुम्ही रोलिंग करून ते बसणार आहे का?
तुम्ही अमरपूरला खड्डा बुजवला, काय केलं?
अहो यांना विचारायलाच राहिले नाही कोणी या भागात, यांना विचारायचंच कोणी.
असं असं काय केलं? केलं काय तुम्ही? केलं काय? आमच्यातला एक जण पडला.
रात्री दोन इथं पडले.
हा?
रोलर येणार आहे, रोलर
माझं म्हणणं आहे, ओ
अहो तुम्ही अमरापूरला खड्डा बुजवला,
येणार आहे.
रोलर कधी येणार?
नुसते पैसे घेता का आम्हाला सांगा.
मशीन बंद पडल्यावर.
आता माझं मशीन एमटी होतं म्हणून मी
हो सरपंच,
नुसतं पैसे करून
पुढे आलोय.
अहो एमटी जरी असेल काम नाही करायचं, रोलर असेल तर काम
पैसे खायची कामं चालू आहेत, बाकी काय.
हो सरपंच, अमरापूरला खड्डा
करायचं. रोलर आल्यानंतर काम
मग
बुजवला, अख्खा खालीवर केलाय,
करा ना तुम्ही, तोपर्यंत काय चालू करता?
मी त्यांना म्हटलं मी काढून घेतो ना साईडला.
कुठं खड्डा आहे तो?
काढून काय घेता?
अहो पण हीच माहिती तुम्ही अगोदर
अहो
अहो
माणसांना
साहेब तुम्ही मगाशी काय
सांगितलं
द्यायची ना.
बोलले?
होतं मी यांना,
नव्हतं
तुम्ही निघून गेले,
यांना
सांगितलं, आम्ही इथं
यांना
नका
पाहिलं
तुम्ही निघून गेले, कसले तुम्ही निघून गेले?
सांगितलेलं आहे मी.
नका.
गाडी यांनी सुरुवातीला यांनी अडवली,
हो
ऐका ना,
पाच वेळा सांगितलं.
साहेब निघून गेले ते निघून.
माझं वैयक्तिक मत आहे, जेव्हा तुमच्या मागे रोलर असेल तेव्हाच काम करा, नाही तर करू नका.
काम करा असं आम्हाला म्हणायचंय.
ओके, मान्य.
आता निघून गेलते मगाशी.
मग आता काम करू नका, आता पहिलं पिचिंग करून घ्या आणि मग तुमचं काम चालू.
तुम्ही रात्री, ओ साहेब, ठेवले होते
हे का टाकले तुम्ही?
अंधारात रस्त्याला ड्रिंक.
एखादं पडलं गाडी साईडला नव्हतं, मध्ये होते.
तुम्हाला पडतं का साहेब? रात्री असे ढिगं टाकले, रात्री असे ढिगं टाकले.
इथं होते साहेब. डबल
आपण आरण होतं, आरण.
तुम्हाला पडतं का हे?
ढिगं लावले यांनी.
तुम्हाला पडतं का?
दादा, मी होतो रात्री खाली का.
अहो, तुम्हाला साहेब, तुम्हाला पडतं का?
फक्त इकडून एक गाडी जाईल ना.
तुमचा कॉन्ट्रॅक्टर घेतो पैसे, तुम्ही कामाला आहे त्यांच्याकडे. आमच्या जीव जातो आमच्या लोकांचा.
तुम्हाला काय विषय नाही. तुम्हाला बोलता आमचा विषय नाही.
लोकांचा जीव जातो.
तुम्ही रस्त्याच्या गटारी ठेवल्या तशा आणि तुम्ही म्हणता रस्त्यातून पाणी गटारी राहिलं तर काय करणार आहे?
तुम्ही काय करताय?
कधी रोड कधी येणार आहे?
लगेच घेऊन यायचं.
पहिलं करायचं आणि रोलर घेऊन यायचं.
सांगायचं लगेच घेऊन ठीक, लगेच घेऊन यायचं.
हा, त्याला बोलतो पहिला, त्याला बोलू दे.
त्याला बोलू दे जरा, इथे
त्याला बोलू दे. तो मगाशी निघून
तुम्ही काय काय धमक्या देता काय इकडे आमच्या लोकांना?
हा? निघून गेला मगाशी तो.
लोकं चार पडली
रोलर आणा, जेवढं टाकले जेवढं टाकले त्याला रोलरिंग करून घ्या आत्ताच्या आता तुम्ही, बरं का?
यायचं नाही कोणी रस्ता
पहिला रोलर आणा आणि मगच काम करा.
नीट सरळ करा फक्त, सपाट करा फक्त.
व्यवस्थित करा ना.
आपल्या बापाने असं आणि हे मला सांग, हे बघ ना, हे संदीप, अरे हे बघ ना, हे असं हे कोणी केलं होतं?
जीएसबी नाही.
मग
जीएसबी कसं असतो? जीएसबी काय असतं?
हे कोणी केलं होतं असं?
हे जीएसबी असतं का?
अरे हे सोड, ते अमरापूर मध्ये जाऊन बघ, अमरापूर मध्ये कसं आहे मला सांगा बरं जाऊन. हा, आणि तो काय सांगत होता, काय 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 बोलत होता?
अरे जीएसबी कशाला म्हणतात? सगळं त्याच्यात मिक्स पाहिजे. हे काय जीएसबी म्हणतात?
हे वेस्ट मटेरियल आहे, हे सगळं मिक्स
यांना घ्या, यांना.
सोन्या.
सोन्या. गाडी जाऊ दे,
बोलले तर पाहिजे.
नाही, जाऊन दे.
आमचं म्हणणं एवढंच आहे का पहिलं तुम्हाला काम करायचंय तर मागं रोलर घेऊन या, तुमचा सेटअप पाहिजे.
करून द्या तर मी रस्ता तर मी रस्ता झोपतो.
खडी अर्धी गा- रस्त्याच्या बाहेर गेल्यावर तुम्ही पिचिंग करणार आहे का? उडती खडी गा- गाड्यांनी.
अरे शा- शाळा चालू होणार आहे पोरांची आता.
मग बारीक बारीक पोरं आमची शाळेत जातात.
पांगरे ते.
हे काय?
आणि आम्हाला एवढा त्रास झालाय.
कोण नाही कुठे, कोण भुजबळ
जुन्नर जुन्नर ते कारखाना एवढा निकृष्ट दर्जाचा रस्ता झालाय.
हो संदीप भाऊ.
कॉन्ट्रॅक्टर कुणी तो काय आमचा घरचा नाही, आमचा बाप नाही कुणी.
तो खोटं बोलतोय.
आमचा रस्ता नीट करून द्या.
काय हे ऐका.
मला वर दाखव जरा.
ऐका ना, हे गोटे बघा.
खालून वर दाखव.
हे बघा, बघ- बसलोय मी, हे बघा. हे काय? हे हे असतं का जीएसबी? हे जीएसबी असती? काय करता तुम्ही? हा? याच्यामध्ये खडी पाहिजे.
टाकू नका ना, जे आहे ना, जो जुना होता ना तो बरा होता.
अरे तुम्ही आमच्या आयुष्याचं खेळताय, तुम्हाला कळत नाही ते काय
जे जुनं होतं ना ते बरं होतं, खड्ड्या खुड्यात आम्ही जात होतो. हे टाकून.